Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
की शेती पाणी धरून ठेवण्याची क्षमता खराब झाली, म्हणजे त्याचा निचरा होत नव्हता.
हा,
कारण की मलाच खात्री नव्हती की म्हणजे असा प्लॉट होता ती पाण्याची अवस्था बघून की हे गड परत काय येणार आहे त्याला, म्हणजे ह्या बागाला गड काय येईल का नाही अशी परिस्थिती होती.
म्हणजे बागच येईल का नाही, मग गडाचा तर विषय येत नव्हता.
विशेष सोडा,
तुम्ही उलट आम्ही औषध वापरा म्हणलं तर तुम्ही काय म्हणला होता, हाय यालाच पाणी पुरताय का नाही आणि सांगता येत
पाणीच नाही.
औषध कशाने सोडू.
नाही, औषध कशाला सोडू.
ह्या प्रोडक्टमुळे मला जो फायदा झाला तो पहिला मुद्दा म्हणजे माझ्या जमिनीची सुधारणा मला पाहण्यात मिळाली.
सुपीकता वाढ. 8-8.5 महिन्यामध्ये ह्या पद्धतीचा बदल बघतोय, अशा पद्धतीचं ग्लेजिंग, शायनिंग आणि एवढे म्हणजे पिकाची फळाची साईज आलेली आहे.
फळाची साईज.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
आज आपण आलेलो आहे वडापुरी या गावामध्ये Rama Agrotech कंपनीचे प्रोडक्ट वापरलेल्या केळीच्या प्लॉटमध्ये. कंपनीचे एक वृद्ध वाक्य आहे की नाद केला पण वाया नाही गेला.
वाय नाही गेला नाही
तर आपण हेच बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे वडापुरी या गावामध्ये अमर फडतडे यांच्या केळीच्या या प्लॉटमध्ये.
वाडापुरी.
तर ओळख करून द्या.
नमस्कार, मी अमर फडतरे, राहणार वाडापुरी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी केळी लावल्यापासून रामा बायोटेकचे प्रोडक्ट वापरतो. ह्या प्रोडक्टमुळं मला जो फायदा झाला तो पहिला मुद्दा म्हणजे माझ्या जमिनीची सुधारणा मला पाहण्यात मिळाली, सुपीकता वाढली.
सुपीकता वाढली
ह्याच्यामुळे एक झालं की जे जमिनीला पाण्याची आवश्यकता होती जास्त प्रमाणात, म्हणजे ह्याच्या अगोदर जर ऊस शेती पाहिली आपण तर पाणी पाटाने सोडून देणं आणि कुठेतरी गावदावऱ्यावर जाणं,
जास्त प्रमाणात.
जाणे. हा
त्याचा परिणाम असा झालता की शेती पाणी धरून ठेवण्याची क्षमता खराब झाली, म्हणजे त्याचा निचरा होत नव्हता.
हा,
आणि जेव्हापासून मी रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट वापरतोय तेव्हापासून जमीन भुसभुशीत झालेली, महत्त्वाचं म्हणजे गांडुळांची संख्या वाढलेली.
अरे वाढलेली आहे.
म्हणजे आता जरी आपण उकारलं तरी गांडूळ दिसतंय.
आणि उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस मी विचार केला, ॲक्च्युली मला असताना पाणी थोडं कमी, पण बरंच धाडस करून मी केळी लावण्याचा प्रयत्न हे केलं,
हा,
धाडस केलं. हा,
धाडस केलं आणि केळी लावली. माझी लागण्याची तारीख आहे 31 मार्च 2023.
2023.
आज लागणीला जवळपास 8.5 ते 9 महिने कंप्लीट होतील.
झालेलं आहे. हां,
नंतर विहिरीचं पाणी पूर्णतः कमी आलं. आठवड्यातून सगळं मिळून म्हणजे पूर्ण आठवड्याचं कॅल्क्युलेशन केलं तर 1 तास ते 1.5 तास पाणी फक्त केळीला होतं.
होतं.
नाही नाही फडतरे साहेब, आपण ज्यावेळेस मी तुमच्याकडे पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस पाण्याची खरंच कंडिशन खराब होती.
हा,
तुम्ही उलट आम्ही औषधं वापरा म्हणलं तर तुम्ही काय म्हणलं होता, हाय यालाच पाणी पुरत आहे का नाही आणि सांगता येत
पाणीच नाही.
औषध कशाने सोडू?
नाही, औषध कशाला सोडू. आणि शिवाय तुमचं म्हणजे गवत काढायचं काम चाललं होतं त्यावेळेस.
हो, गवत काढायचं काम,
गवत किती होतं तुमच्या केळीमध्ये?
भरपूर गवत,
भरपूर गवत होतं. म्हणजे ह्या परिस्थितीतलं केळीची बाग होती आणि ह्या बागेमध्ये आपण रामा ॲग्रोटेकची औषधं आपण त्यांना सांगितल्यानंतर आणि त्यांचे थोडंसं पाण्याचे पाऊस झाल्यानंतर जी अवेलेबिलिटी झाली त्या झाल्यामुळं त्यांनी हा प्लॉट धरला आणि त्या प्लॉटमध्ये आज आपण 8-8.5 महिन्यामध्ये ह्या पद्धतीचा बदल बघतोय.
अवेलेबिलिटी पाण्याची झाली,
अशा पद्धतीचं ग्लेजिंग, शायनिंग आणि एवढी म्हणजे पिकाची फळाची साईज आलेली आहे.
फळाची साईज झाली.
आता ही साईज बघता आता तुम्ही बाकीच्या पण आपण बागा बघतो, त्या बागामध्ये आणि तुमच्या बागामध्ये काय बदल वाटतोय, तुम्हाला काय वाटतंय?
हो बरोबर. आता हा बदल हा तुमच्या डोळ्यासमोरच आहे, कारण की मलाच खात्री नव्हती की म्हणजे असा प्लॉट होता ती पाण्याची अवस्था बघून की हे गड परत काय येणार आहे ह्याला, म्हणजे ह्या बागाला गड काय येईल का नाही अशी परिस्थिती होती.
नाही नाही, म्हणजे बागाची येईल का नाही, मग गडाचा तर विषय येत नव्हता.
विशेष सोडा,
म्हणजे अशा पद्धतीच्या बागेमध्ये आपण आज बघतोय चांगल्या पद्धतीने किती आपण ह्याला किती धरलेत ही फण्या?
चांगल्या पद्धतीची 8 ते 9 पाणी आहेत, 9 कुठं कुठं 10 पाणी आहेत.
8 ते 9 फण्या धरलेले आहेत, 9-10 9-10 फण्या आहेत. पण प्रत्येक फणीची म्हणजे ह्याचं जर आपण अंतर जर बघितलं
हा, टॉप टू एंड पर्यंत बऱ्यापैकी सेम पाणी आहेत सगळे,
सेम फणे आहेत आणि अंतर बघितलं, केळीची साईज बघितली तर एक नंबर फणीची साईज पडलेली आहे आणि ही झालेली आहे, अगदी बेस्ट क्वालिटी तुमच्या आलेली आहे.
एक नंबर पण. आणि महत्वाचं म्हणजे जर मी ह्यात रासायनिकचं प्रमाण जास्त वापरलं असतं तर मला गॅरंटी नव्हती, कारण रासायनिक वापरायचं म्हणजे पाणी भरपूर पाहिजे.
नाही, अगोदर आम्हाला एक क्लिअर करा की आपल्या शेतकऱ्यांना की तुम्ही ह्याला रासायनिक किती वापरले आणि आपलं रामा ॲग्रोटेकचं प्रोडक्ट किती वापरले,
किती वापरलं?
हा, मी बेसोडोस पर्सेंटेज वाईज विचार केला तर 20% पर्यंत रासायनिक वापरले,
पर्सेंटेज वाईज सांगा की बाबा 20% रासायनिक वापरले आणि 80% रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट
रासायनिक वापरलेलं.
रामायग्रोचं
तुम्ही
हां,
वापरले, यूज केले.
यूज केले. 80% प्रोडक्ट यूज केल्यानंतर आता तुम्ही जी म्हणला की बाकीच्या ह्याच्यामध्ये रासायनिक वापरल्यानंतर पाण्याचं प्रमाण जास्त लागतं, पाण्याचं प्रमाण जास्त लागून रानाची प्रत खराब होती, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता तुम्ही हा जो तुम्हाला रिझल्ट मिळाला आहे ह्याच्यावरती तुम्ही खुश आहे, समाधानी आहे का कसं आहे?
हो बरोबर. प्रत खराब होते, भरपूर समाधान.
भरपूर समाधान आहे.
म्हणजे असा आपण अपेक्षा सोडून दिल्यानंतर जे यश मिळतं ना, ते यश मिळाल्यानंतर जे समाधान असतं ते आज समाधान हा
अचानक मिळालेलं यश म्हणायचं त्याला, अचानक मिळालेलं यश की बाबा मी ही बाग धरणार नव्हतो त्या बागेमध्ये मला हा रिझल्ट बघायला भेटतोय आणि तेही रामा ॲग्रोटेकची साथ तुम्हाला लाभली आणि त्या साथीमुळे तुम्हाला ह्या गोष्टी आता ह्यामध्ये तुम्ही कुठले कुठले प्रोडक्ट वापरले असं तुम्हाला जाणवतंय?
बघायला भेट म्हणून आज बघायला भेटतात. सुरुवातीला आम्ही वापरलं जे म्हणजे पाण्याची कंडिशन झाली त्यामुळे सुरुवातीला आम्ही रूट मॅजिक दिलं, ज्ञानशक्ती दिलं, परत
ज्ञानशक्ती, बायोसमृद्धी,
बायोसमृद्धी
बायोसमृद्धी दिलेलं आहे, केळी स्पेशल नंतर दिलेलं आहे आत्ता वेन व्हायच्या पिरियडला, त्याच्या अगोदर दिलेलं आहे, स्टीम ग्रो दिलेलं आहे.
बायोसमृद्धी आपलं केळी स्पेशल,
म्हणजे जी रेंज आहे प्रोडक्टची ती 99% आम्ही वापरलेली.
म्हणजे स्टेप बाय स्टेप. ओके, हां, आता
निमकरंज वापरलेलं आहे.
निमकरंज वापरलं सुरुवातीला.
आता आपण आता ही जी म्हणजे ही झाली, म्हणजे एवढी येण झालेली, ह्या आत्ताच्या लेटेस्ट काय तुम्ही सोडले आता ह्याला?
आता पाठीमागं बायो कॅल्शियम बोरॉन आणि
कॅल्शियम बरोबर सोडलं.
कॅल्शियम बोरॉन आणि
हां,
बायोसमृद्धी सोडलं.
बायोसमृद्धी.
बायोसमृद्धी सोडलं.
कॅल्शियम बोरॉन बायोसमृद्धी सोडले. आता तुम्हाला मेन जे आपल्याला साईज पाहिजे, साईज, त्या साईजसाठी जे सृष्टी प्रोडक्ट आहे हे अजून तुम्ही सोडलेलं नाही.
साईज नाही
नाही नाही सोडलं.
हे सृष्टी आणि केळी स्पेशल हे जर सोडलं तर तुमच्या ह्या फळाची साईज आणि ह्याच्यावरती निमकरणचा स्प्रे घेतला ना तुम्ही साहेब, ग्लिजिंग शायनिंग एवढं चकचकीत म्हणजे एक नंबर येतं ना.
नाही सोडलं.
तुम्ही ही केळी आणि ही केळी एक्सपोर्ट क्वालिटीसाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता.
शकता.
अशा पद्धतीने तुम्हाला रिझल्ट भेटलेला आहे.
हां,
आपण एकाच ठिकाणी हा प्लॉट आपण हा गड दाखवतोय, तुम्ही सगळ्या सगळ्या ठिकाणी बघू शकता.
असं नाही की बाबा हाच गड आहे, तुम्ही पूर्ण ह्याच्यात जरी फिरला
म्हणजे हा काही लोक शेतकरी आपला पुढचा बघणार असं आहे की असं म्हणू शकतो की बाबा नाही एकाच ठिकाणी तुम्ही हे करताय, एकच केळीचा घड तुम्ही दाखवताय, असं काही नाही. आपण बघू शकतो प्रत्येक घड ह्या पद्धतीचा पडलेला आहे.
वादी बी चांगली पडलेली आहे ह्याची, लांब आहे.
वादी चांगली पडली आहे, घड पण चांगला आहे. केळीची संख्या ही जर बघता 100% सगळ्या चांगल्या पद्धतीने आपण कोणताही गड बघू शकतो.
येस सर, चालेल.
म्हणजे सगळे अगदी कोणताही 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 घड आपण बघू शकतो, कोणत्याही प्रत्येक झाडाच्या ह्याला चांगला घड पडलेला आहे.
महत्वाचं म्हणजे पाणी कमी असल्यामुळे झाड जे वर खाली होते ते सगळे जळून आलेत.
ती पण लेवल आली.
म्हणजे इतकी वर खाली होती की आम्ही तर म्हणलो आता ही 6 महिने आम्हाला हार्वेस्टच करावं लागेल परत.
साईज
काय केळी झाली कसली, एक नंबर साहेब, एक नंबर साईज बीज झाली त्याची,
काय साईज?
वादी पण चांगली आहे,
वादी फुटली तर एक नंबर. काय ग्लिजिंग, काय शायनिंग, काय चकाकी. आता बघा अशा पद्धतीने आपलं गडबीड पडलेलं आहे, अशा पद्धतीने नियोजन आहे. पण आता आम्हाला एक सांगा, ह्याचं हार्वेस्टिंग अजून किती दिवसांनी होईल?
साधारण एक 20 दिवस जाते.
अजून 20-25 दिवसांनी हार्वेस्टिंग, म्हणजे एक महिन्याच्या आतमध्ये ह्याचं हार्वेस्टिंग होणार आहे.
हां, 20 ते 25 दिवसात.
तर आता आपण हा प्लॉट बघ, इथून पुढे एक महिन्यानंतर ह्याचं हार्वेस्टिंग होणार आहे. पण ह्या हार्वेस्टिंगच्या टायमिंगला आपण फडतरे साहेबांच्या प्लॉटमध्ये येऊन ह्या घडाची म्हणजे वजन किती भरलं आणि टोटल प्लॉट किती भरल त्यावेळेस हार्वेस्टिंगमध्ये आपण त्या सगळ्या गोष्टी दाखवू. हा प्लॉट आपण ह्यासाठी दाखवू म्हणतोय की आज लोकांना वाटतंय की एवढ्या पद्धतीने घड पडलाय, त्याचं काय काहींचं म्हणणं आहे की 38-38 किलोचं आमच्याकडे घड पडलेत. तर आम्हाला वाटतंय म्हणजे ही जी उत्पादन तुम्ही वापरलेत तर मला वाटतंय तुमचा घड 38 पेक्षा पण एखादा जास्त जायलाच पाहिजे.
जास्त बरं पाहिजे.
आणि सरासरीचं कॅल्क्युलेशन केलं तर तुमच्या घरात घड साधारण 35च्या घरात 30-35 30-35 किलो 100% भर, एक घड भरल.
निघेल.
मग असं हा
हां, सरासरी 30-32 भरलं सरासरी.
30, 30, 32 सरासरी
30-32 पर्यंत भरेल.
100%.
मग आता मला सांगा झाडं किती आहेत त्याचं कॅल्क्युलेशन करा आणि त्याच्यावरती टनेज काढा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आता 1900 झाडं लागली होती, पण त्यातली काय खराब झाली म्हणजे पाण्याअभावी जळून गेली आणि टेम्परेचर जे जास्त होतं त्याच्यामुळे कमी आहे.
हा गेले. हा, पण आता
साधारण आता 1500 ते 1600 झाडं असू शकतात, म्हणजे पूर्ण तर
म्हणजे 1500 झाडं धरली तरी 15 त्रिक 45, म्हणजे
हम्म.
45 15.
40-45 टनाच्या आसपास गॅरंटेड आपल्याला
40-45 टनाच्या आसपास अपेक्षा आहे.
निघतो,
उत्पादन निघायला पाहिजे अशा अपेक्षा आहे. आपण हार्वेस्टिंगच्या टायमिंगला ह्या गोष्टी बघणार आहे आणि हार्वेस्टिंगच्या टायमिंगला आपण तुम्हाला हा पण व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो.
दाखवू शकतो.
धन्यवाद दिलेल्या तुम्ही मुलाखतीबद्दल. आभार.
रामकृष्ण हरी.
आणि रामा ॲग्रोटेकचे बी खूप खूप आभार की त्यांनी आम्हाला इथपर्यंत सहकार्य केले किंवा त्यांनी जे मार्गदर्शन केलं त्याचाच रिझल्ट आज आपण इथं बागत पाहत आहोत.
रामकृष्ण हरी.
त्यामुळे रामा ॲग्रोटेकचे बी
सहकार्य केलं म्हणण्यापेक्षा Rama Agrotech सदैव तुमच्या साथीला आहे, सदैव तुमच्या बरोबर असणार आहे. रामा ॲग्रोटेकला जर तुम्ही तुमचा हात आमच्या हातात दिला तर Rama Agrotech पण तुमचा हात 100% हातात घेणार, त्यात काही शंका
आहे नाही.
नाही.
नाही. आणि आमचे प्रतिनिधी अक्षय चव्हाण हे जे आहेत ह्यांनाही तुमचं सहकार्य राहील ही अपेक्षा करतो आणि Rama Agrotech कडनं तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.